गणपती बाप्पाचं आगमन झालं आणि आता बाप्पासाठी चालू आहे माझं इथं मोदक करणार आहे मी. तर त्यासाठी ओलं खोबरं घेतलं आहे किसून आणि आता तेच परतायचं चालू आहे माझं. तर छान असे तळणीचे मोदक बनवणार आहे. आम्ही काय उकडीचे मोदक बनवत नाही तांदळाचे. आमच्यात सगळ्यांना गव्हाच्या पिठाचे तळलेले मोदक आवडतात, तर तेच बनवतो आहे. आणि इथं मी आता खोबऱ्यामध्येच गूळ किसून घातला आहे आणि आता परतून घेणार. तर आधी त्याच्यामध्ये तूप पण ओतलं होतं 2 चमचे खोबऱ्यामध्ये. आणि आता छान असं गूळ आणि खोबरं परतून घ्यायचं, छान असं भाजून घ्यायचं. आणि नंतर त्याच्यात विलायची, थोडीशी खसखस आणि जायफळ असं सगळं घालून घ्यायचं. तर छान असं आता मी परतून घेते. तर झालं आहे छान असं परतून. आता त्याच्यामध्ये थोडीशी विलायची घातली, नंतर खसखस भाजून घेतली होती आधी आणि मग ती घातली आणि नंतर मग जायफळ घालून घेतलं. तर मोदकाचं सारण तयार झालं आहे आता आपलं. आणि नंतर मी पीठ ही मळून घेतलं आहे. आणि बाप्पासाठी मला स्वयंपाक पण बनवायचा होता, भाजी, चपाती आणि मोदक असं सगळं.
स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज गणपती येऊन 2 दिवस झालं, आज दुसरा दिवस आहे. तर माझं चाललं इथं स्वयंपाक करायचं. तर छान अशी तळणीचे मोदक बनवणार आहे, आलू मटरची भाजी बनवणार आहे, चपाती नाही बनवत, थोड्याशा पुऱ्या बनवणार आहेत देवासाठी थोड्याशा. आणि मी सगळी तयारी करून घेतले, पीठ मळून घेतलं आहे, इकडं वाटाणा आणि बटाटा शिजवून घेतलेला आहे. आणि भाजीसाठी हे वाटण बनवून घेतलं आहे, कांदा, टमाटा, आलं, लसूण, कोथिंबीर सगळं भाजून घेतलं, खोबरं पण होतं त्याच्यामध्ये, तर ते सगळं भाजलं आणि बारीक करून घेतलं आहे. तर चला आता इथं पातेलं पण गरम करायला ठेवलं आहे, तेल ओतून पहिल्यांदा भाजी बनवून घेणार. भात पण बनवून घेतलं आहे. आता भाजी आणि मोदक आणि पुऱ्या बनवणार आहे देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी.
तेल गरम झाल्यानंतर त्याच्यात मोहरी आणि जिरे टाकून घेते. तेलामध्ये बटाटा पण टाकून घेतला आणि छान असं परतून घेते. आणि वाटून घेतलेला मसाला तो पण घालून घेते आणि छान असं भाजून घ्यायचं आहे आता हे मसाला आणि बटाटा हे सगळं घातलेलं.
पाणी सुटेपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं हा आता.
आता त्याच्यामध्ये सगळे मसाले घालून घेणार आहे. तर धना पावडर, तर मी घरीच बनवलेली ही धना पावडर आहे, ती घालून घेतली. नंतर हळद घालून घेतली आणि नंतर किचन किंग मसाला आणि नंतर काळं घरगुती काळं तिखट असं सगळं घातलं आणि छान असं भाजून घ्यायचं. आणि तिखट मला जेवढं पाहिजे होतं ना, मला जेवढं भाजीला लागतं तेवढंच टाकलं मी. आणि नंतर चवीपुरतं मीठ टाकलं आणि सगळा मसाला असा मिक्स करून घेतला.
आणि छान असं भाजून झालं आता हे. त्याच्यामध्ये आता बटाटा आणि वाटाणा शिजवून घेतला होता तो घालून घेते. त्याच्यात घालण्यासाठी मी पाणी पण गरम करून घेतलं होतं, तर ते पण घालून घेतलं आणि छान असं सगळं मिक्स करून घेतलं. आणि आता एक उकळी काढायची भाजीला आणि झाली आपली तयार भाजी. तर नंतर थोडीशी मी वरतून कोथिंबीर पण टाकली. तर भाजी झाली, भात झाली, आता मोदक आणि पुऱ्या तळायचे आहेत, तर तेच बनवून घेणार आहे मी. तर चला आता मोदक बनवून घेते.
चालू आहे माझं इथं मोदक बनवायचं. भाजी तर झाली बनवून, आता एक उकळी काढायची भाजीला आणि इकडं तेल पण गरम करायला ठेवले मोदक तळायला.
मुलांचा पण खूप दंगा चालला होता बाहेर, तर ते पण मुलं सगळे आले होते, जे तन्मयचे मित्र, तर त्यांचा दंगा चालला होता, ते ते बोलत होते एकमेकांशी, तर त्याचाच आवाज खूप येत होता, त्यामुळं मी आता वॉइस ओव्हर करते. तर अशी चपात्या एक मोठी चपाती बनवून घेतली आणि तेल लावायची बुदली असते त्याच्याच झाकणाने मी अशी छोटे छोटे छोट्या छोट्या पुऱ्या करून घेतल्या आणि आता मोदक बनवते. आणि मला खाली सोसायटीच्या गणपतीला पण 21 मोदकाचा नैवेद्य न्यायचा होता आणि घरातल्या पण गणपतीला 21 मोदकांचा नैवेद्य बनवायचा होता. तर मी जरा जास्तच बनवले, देवाला पण नैवेद्यही दाखवायचा होता, तर जास्तच बनवले होते. 45च्या आसपास झाले होते माझे सगळे मोदक. तर माझं चालू आहे आता इथं मोदक करायचं. आणि आम्ही जास्त करून गव्हाच्या पिठाचे तळलेले मोदक बनवतो, तांदळाचे एवढे आमच्या इकडं कधी बनवलेच नाही आहे, त्यामुळं आम्ही पण बनवत नाही जास्त. मी गेल्या वर्षी बनवले होते, पण यावर्षी काय बघू आता कसं काय. तर चालू आहे माझं इथं आता मोदक बनवायचं. तर मी कशी मोदक करते, तर एक लाटी घेतली, त्याच्यावरती आपण सारण बनवलेलं खोबऱ्याचं ते घातलं आणि त्याच्या अशा छोट्या छोट्या अशा कळ्या पाडल्या आणि असं चिमटत गेले आणि नंतर अजून थोड्याशा कळ्यांना आकार दिला. तर छान असे मोदक बनवून झाले माझे. कढईमध्ये तेल वतून गरम करायला ठेवलं होतं, तर तेल पण छान गरम झालं. आता त्याच्यामध्ये मोदक सोडून घेते. तर मी एकदम मोदक बनवले नाहीत, थोडे थोडे बनवत तळत होती. तर इकडं तळत पण होती आणि इकडं बनवत पण होती, असं माझं चालू होतं. तर चालू आहे आता माझं इथं तळायचं. आपण चपाती कशी करतो ना तेवढीच मोठी चपाती लाटून घेते आणि त्याच्याच मग छोट्या छोट्या अशा पुऱ्या करून घेते आणि त्याच्यामध्येच मी खोबऱ्याचं सारण भरते. तर इकडं माझी चपाती लाटून झाली होती आणि इकडं मोदक पण तळत आले होते. तर झालेच होते आता तळायचे. तर आता मी काढून घेते मोदक.
आता मी सगळे मोदक करून घेते आणि माझे सगळे मोदक बनवून झाले सोसायटीतल्या गणपतीचे, नंतर घरच्या गणपतीचे. नंतर इथं मी पुऱ्या पण लाटून घेतल्या होत्या. तर आता पुऱ्या पण मी तळून घेते सगळ्या. तर छान अशी एकदम टम्म अशी पुरी पण फुगली होती. तर खूप छान वाटत होतं अशी टम्म फुगलेली पुरी बघून. आणि चला आता मी सगळ्याच पुऱ्या मी तळून सगळा माझा स्वयंपाक झाला आहे आता तयार. तर भाजी पण झाली आणि देवाला नैवेद्य पण भरून घेतल्यात सगळे. तर इथं देवाचा नैवेद्य, नंतर गणपती बाप्पाचा नैवेद्य, नंतर परडीत पण भरण्यासाठी 2 नैवेद्य भरले आणि इकडं भाजी आपली
झालाय आता माझा स्वयंपाक ही. आणि देवाला एक ताट, इकडं गणपती बाप्पाला ताट. आणि आधी आता गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवून घेते. खाली ताटाकडे पण करा.
झाले आता गणपती बाप्पाला पण नैवेद्य दाखवून घेतला, नंतर देवाला पण नैवेद्य दाखवून घेतला. तर आता खूप छान वातावरण झालं आहे गणपती बाप्पा आल्यामुळं आणि खूप प्रसन्न वाटतंय घरामध्ये एकदमच असं खूप छान वातावरण झालं. मुलं काय नव्हती, सोसायटीतल्या गणपतीच्या इथंच गेलेत. तर आता आरती काय खालच्या गणपतीची झाल्यानंतरच करणार आम्ही. तर मुलं पण नाही आहेत, आम्ही पण जाणार आहे खाली सोसायटीच्या गणपतीच्या आरतीला आणि मग नंतर घरातली करणार आहे.
झाला आता स्वयंपाक ही आणि माझा नैवेद्यही पण दाखवून झाला देवाला. खालच्या गणपतीला पण 21 मोदकाचा नैवेद्य बनवलाय, त्यातला तर दाखवून घेतला. आणि आता चाललोय आम्ही खाली. खाली पण गणपतीची आरती आहे. तर चला.
इथं घेतलाय मी. आणि दरवर्षी एक दिवस नेतो आम्ही खालच्या गणपतीला पण नैवेद्य मोदकाचाच. तर चला चालले आता मी. यश आणि तन्मय आल्यात टाळ नेण्यासाठी. तर खाली गणपतीच्या इथं आरतीच्या इथं वाजवायला टाळ. तर चाललेत दोघं जण.
वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय काही विवाद करिता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागी ते तू.
इकडं उतार काढलाय तरी.
असं झटक खाल्लं म्हणजे मग हे हा.
आधी चमचा झटक, मग नंतर
चल.
जी चल.
मला खेळायचं.